मैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयीचे 10 ओळी निबंध सांगणार आहे. भाषणासाठी सुद्धा तुम्हाला या ओळी नक्कीच उपयोगी पडतील. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांनी सावित्रीबाई यांना शिकविण्यास सुरुवात केली. मुलींना शिक्षणाची सोय नसल्याने घरीच त्यांनी शिक्षण घेतले व नंतर चौथीचे शिक्षण पूर्ण करून 2 वर्षाचा कोर्स करून शिक्षकी पेशाचे ट्रेनिंग घेतले. पुढे त्यांनी 1848मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्याच शाळेत पहिल्या महिला शिक्षिका व नंतर मुख्याध्यापिका म्हणून काम केले. 25 जानेवारी 1853 रोजी त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. सावित्रीबाई फुले यांनी 1854मध्ये काव्यफुले हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह लिहिला व प्रसिद्ध केला. सावित्रीबाईंना स्वतःचे मूल नसल्याने त्यांनी एका विधवेच्या मुलास दत्तक घेतले. सावित्रीबाईंचा दुसरा काव्यसंग्रह 52 कशी सुबोध रत्नाकर हा 1891ला म्हणजेच ज्योतिबांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाला. त्या शिक्षणाचे शिकवण्याचे पवित्र काम करीत असे, पण लोक त्यांच्या अंगावर शेण चिखल फेकत असे. नंतर त्या शाळेत गेल्यावर साडी बदलून पुन्हा शिकवायला सुरुवात करीत. समाजकार्यात त्या नेहमी पुढे होत्या. प्लेग रुग्णांची सेवा करत असताना पुढे त्यांना प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. स्त्री शिक्षणाचे बीज सावित्रीबाईंनी त्यावेळेस लावले होते. त्यांची फळे आजही भारतीय महिला चाखत आहेत. त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळेच हे शक्य झालेले आहे. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. मुलांना, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसेल. धन्यवाद.